Yes, hello everyone, मी काजल रणदिवे घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी आज खूप महत्वाचे व्हिडिओ. ठीक आहे, यामध्ये आपण आज काय डिस्कस करणार आहोत की टेट ही जी एक्झाम आहे यासाठी खूप विद्यार्थी अगदी आतुरतेने वाट बघत आहेत. ठीक आहे, आणि नक्कीच या टेटसाठी खूप विद्यार्थ्यांच्या मनात हा प्रश्न आहे की मॅडम या टेटसाठी कोण कोण पात्र असणार आहे, कोणकोणती पदवी लागणार आहे, कशासाठी कोणती पदवी लागते. ठीक आहे, यासाठी विद्यार्थी खूप कन्फ्युज आहेत. सो तुमचा कन्फ्युजनचा आन्सर आज मी इथे तुम्हाला देणार आहे. बट त्याआधी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही इथे बघू शकाल की आपली जी बॅच आहे बॅच मध्ये तुम्ही ऍडमिशन करून घेऊ शकतात. बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्की आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन करायचं आहे, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करायचे आहे. कारण की आता कोणती डिग्री लागणार, कोणती पदवी लागते जेव्हा आपण त्यासाठी ऍप्लिकेबल होतो या संपूर्ण गोष्टी तर पाहणारच आहोत. पण टेटची एक्झाम क्रॅक करणं हे जास्त महत्वाचं आहे. ठीक आहे, सो यामध्ये कोणकोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्याबद्दल आपण आज इथे काय करणार आहोत तर डिस्कशन करणार आहोतच. ठीक आहे, चला आता यामध्ये जर बघायला गेलात तर खूप महत्वाचं जे आहे त्यावर आपण डायरेक्ट येऊयात आता की कोणकोणती पदवी लागते, कशासाठी कोणती पदवी लागल्यास आपण पात्र होऊ. ठीक आहे, यासाठी आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, आता पहिली ते पाचवीचा जो वर्ग आहे, जो क्लास आहे त्याच्यासाठी तुमचं डीएड असणं गरजेचं आहे, प्लस तुमचं टीईटी किंवा C T T C T चा पेपर वन जो आहे, पेपर वन जो आहे तो क्लिअर असणं गरजेचं आहे. ठीक आहे, सहावी ते आठवी वर्ग जर जर तुम्ही बघायचं असाल तर त्याच्यामध्ये तुमचं डीएड असणं गरजेचं आहे, प्लस बीएड असणं गरजेचं आहे, प्लस तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. ठीक आहे, प्लस तुम्ही बघणार तुम्हाला टीईटी सुद्धा क्लिअर असणं गरजेचं आहे, सी टी टी सुद्धा क्लिअर असणं गरजेचं आहे, याचा पेपर टू. ठीक आहे, म्हणजे दोघांपैकी एक. ठीक आहे, त्याच्यानंतर नववी ते दहावी तुमचा वर्ग असेल, नववी ते दहावी वर्ग, तर तुमचं बीएड असणं गरजेचं आहे, तुम्हाला ग्रॅज्युएशन असणं सुद्धा गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जर तुम्ही अकरावी ते बारावी वर्गासाठी असणार तर तुमचं बीएड असणं गरजेचं आहे, ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे आणि पीजी असणं गरजेचं आहे. ठीक आहे, ठीक आहे, आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर पहिली ते पाचवी मध्ये तुमचं डीएड पाहिजे. ठीक आहे, त्याच्यासोबत टीईटी किंवा सीटीईटी चा फक्त पेपर वन असेल तरी चालतं. ठीक आहे, सहावी ते आठवी साठी असेल तर कोणासाठी तुम्ही पात्र असणार, जर तुमचं डीएड किंवा बीएड पैकी एक झालेलं आहे, प्लस तुमचं ग्रॅज्युएशन आहे, प्लस तुमचं टीईटी किंवा सीटीईटी चा पेपर टू क्लिअर आहे, तर तुम्ही सहावी ते आठवी वर्गासाठी तुम्ही पात्र आहात. ठीक आहे, सो जर नववी ते दहावी वर्गासाठी पाहिजे तर बीएड प्लस ग्रॅज्युएशन आणि अकरावी ते बारावी तर बीएड प्लस ग्रॅज्युएशन पण प्लस पोस्ट ग्रॅज्युएशन. ठीक आहे, आता याच्यामध्ये सुद्धा जर तुमचा स्पेशल सब्जेक्ट असेल तुम्ही त्या स्पेशल सब्जेक्टसाठी तुम्ही ऍप्लिकेबल असतात. जसं की फॉर एक्झाम्पल आता ग्रॅज्युएशन मध्ये समजा तुमचा इंग्लिश लिटरेचर आहे तर तुम्ही इंग्लिश या सब्जेक्टसाठी तुम्ही टीचर म्हणून एक पात्र असणार. ठीक आहे, ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनचं सुद्धा त्याच प्रकारे आहे. ठीक आहे, सो हा जर तुमचा ही जर तुमची पात्रता असेल तरच तुम्ही त्यासाठी पात्र असणार. ठीक आहे, ही तुमची पदवी असेल तरच तुम्ही त्या क्लाससाठी पात्र असणार. हे थोडक्यात इथे मला इथे सांगायचं आहे. ठीक आहे, आता मॅडम आमचं टेटची एक्झाम आम्हाला क्रॅक करायची आहे, तर टेटची एक्झाम क्रॅक करण्यासाठी बघायला गेला तर एकूण किती सब्जेक्ट आहेत, तर टेटसाठी एकूण सात सब्जेक्ट आहेत, एकूण दोनशे मार्काचा पेपर आहे. आता या सातही विषयांचा अभ्यास व्यवस्थितपणे असणं फार गरजेचं आहे आणि संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस कव्हर करून आपल्या बॅचमध्ये केलं जाणार. So eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्कीच आपल्या बॅचमध्ये काय करू शकता, तर ऍडमिशन करू शकतात आणि तुमची कन्सेप्ट क्लिअर करू शकता. ठीक आहे, जेवढ्या तुम्ही तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करणार तेवढी तुमची त्याच्यावर चांगली कमांड येईल. ठीक आहे, सो नक्कीच या नंबरवर तुम्हाला काय करायचंय, कॉल करून बॅचमध्ये ऍडमिशन करायचं आहे. ठीक आहे, सो आपल्या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस कव्हर केलं जाणार. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. ठीक आहे, आपल्या बॅचमध्ये तुम्हाला शंभर टक्के यशाची हमी दिली जाते. आता शंभर टक्के यशाची हमी देण्यामागे सुद्धा कारण आहे, कारण की आपल्या बॅचमध्ये शिकवण्यासाठी जे टीचर्स आहेत ती संपूर्ण टीम आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहे. त्यांच्या एक्सपर्टीज वे मध्ये तुम्हाला ते गाईड केलं जातं, तुम्हाला सांगितलं जातं. सो तुम्हाला व्यवस्थितपणे मार्गदर्शन मिळेल. प्लस तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचं recorded lecture, test series, test series हा एक आरशासारखं काम करतो, जे तुमचं हुबेहूब चित्र दाखवतं की तुम्हाला किती अभ्यास करण्याची गरज आहे आणि किती कोणत्या टॉपिकवर जास्त भर देण्याची गरज आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला ई बुक नोट्स मोफत आहे, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतात, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. सो जेवढं होईल तेवढं आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन घेऊन तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करायचं आहे आणि तुम्हाला आपल्या यशापर्यंत पोहोचायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोचण्याचं काम पूर्ण आपली एक्सपर्ट टीम करत आहे. सो नक्कीच आपल्या बॅचमध्ये तुम्हाला ऍडमिशन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, सो नक्कीच आता मी ते थांबत आहे, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत bye, have a great day, thank you so much. आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला दणक्यात शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. Thank you.